नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी यावरील आधारित सराव संच 3.3 यातील उदाहरणे अभ्यासत आहोत. त्यामधील 6 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यातील उरलेली उदाहरणे अभ्यासणार आहोत. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला एक विनंती करू इच्छिते. माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. आणि तुम्ही जो माझ्या चॅनलला प्रतिसाद देताय, माझ्या व्हिडिओंना प्रतिसाद देताय, त्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. धन्यवाद. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता प्रश्न क्रमांक 7 बघा काय आहे. एका अंकगणिती श्रेणीतील 3 क्रमागत पदांची बेरीज 27 व त्यांचा गुणाकार 504 आहे, तर ती पदे शोधा. 3 क्रमागत पदे ए वजा डी, ए, ए अधिक डी माना. हा प्रश्न त्यांनी आपल्याला दिलेला आहे. आता कसा सोडवायचा ते बघूयात. समजा अंकगणिती श्रेणीतील 3 क्रमागत पदे ए वजा डी, ए, ए अधिक डी आहेत असं आपण मानूयात. म्हणून दिलेल्या पहिल्या अटीवरून आपण काय करायचं, या तिघांची बेरीज करून घ्यायची 3 पदांची. म्हणजे काय करायचं, ए वजा डी अधिक ए अधिक ए अधिक डी बरोबर 27. कारण क्रमागत पदांची बेरीज 27 सांगितली म्हणून ही क्रमागत पदे आहेत असं आपण मानलेलं आहे. मग आता काय, यातला वजा डी अधिक डी कॅन्सल झाले, राहतात काय 3 ए बरोबर 27, म्हणून ए बरोबर 27/3, म्हणून ए बरोबर आपल्याला किती मिळतात, 9 मिळतात. आता दिलेल्या दुसऱ्या अटीवरनं त्यांनी काय म्हटलेलं आहे, त्यांचा गुणाकार, म्हणजे ही जी 3 क्रमागत पदं दिलेली आहेत त्यांचा गुणाकार किती येतोय, 504 येतोय, म्हणून त्यांचा गुणाकार करून घ्यायचा. मग ए वजा डी एका कंसात गुणिले ए गुणिले ए अधिक डी दुसऱ्या कंसात 504 बरोबर 504, म्हणून ए वजा डी एका कंसात गुणिले दुसऱ्या कंसात ए अधिक डी गुणिले ए बरोबर 504. मग आता इथे ह्या ए वजा डी ह्या एका कंसाचा गुणाकार आपण काय करायचा, दुसऱ्या कंसाशी करायचा, म्हणजे ए अधिक डीशी करून घ्यायचा. मग आपल्याला काय मिळतं, ए वर्ग वजा डी वर्ग कंस पूर्ण गुणिले ए बरोबर 504. म्हणून आता इथे काय मिळतं आपल्याला, एचा घन, म्हणजे आता ह्या एनी ह्या पूर्ण कंसाला जर आपण गुणलं तर आपल्याला काय मिळतं, एचा घन आणि एडी वर्ग. म्हणून आपण तसं ते लिहून घ्यायचं, एचा वर्ग, एचा घन वजा एडी वजा एडीचा वर्ग बरोबर 504. मग आता एचा घन काय दिलेला आहे आपल्याला, ए बरोबर किती मिळालेले आहे तिथे 9 मिळालेले आहेत, म्हणून इथे एची किंमत टाकली 9 आणि 9चा घन वजा 9 गुणिले डीचा वर्ग बरोबर 504. 9चा घन किती आहे, 729, 9चा घन आहे. मग आपल्याला वजा 9 गुणिले डीचा वर्ग बरोबर 504, म्हणून 9 डीचा वर्ग बरोबर 729 वजा 504 म्हणून 9 डी वर्ग बरोबर 225 आपल्याला इथे मिळालेले आहेत. आता डी वर्ग बरोबर 225 छेद 9 म्हणून डी वर्ग बरोबर 25 म्हणून डी बरोबर अधिक वजा 5 म्हणून इथे काय मिळालं आपल्याला डी बरोबर 5 किंवा डी बरोबर वजा 5 म्हणून ती पदं काय असू शकतात बघा. आता ए वजा डी, एची किंमत किती आहे 9 आहे, त्याच्यातनं डीची किंमत जर 5 वजा केली तर आपल्याला उत्तर किती येतं 4 येतं. इथं एची किंमत आपण 9 लिहून घेतली आणि ए अधिक डी जर केलं तर 9 अधिक 5 किती येतात आपल्याला उत्तर 14 येतं. किंवा म्हणजे अधिक 5 घेतले तर हे उत्तर येतात, किंवा आणि जर वजा 5 घेतले तर आपल्याला 9 वजा कंसात वजा 5 9 म्हणजेच 9 अधिक 5 बरोबर 14, ही एची किंमत 9 आणि 9 अधिक कंसात वजा 5 म्हणजे 9 वजा 5 बरोबर हे किती येतं 4 येतं उत्तर. म्हणजेच आपल्याला इथे अंकगणिती श्रेणीची ती पदे काय मिळतात 4 9 14 किंवा 14 9 4 एवढी मिळतात. प्रश्न क्रमांक 8 बघा. एका अंकगणिती श्रेणीतील 4 क्रमागत पदांची बेरीज 12 आहे, तसेच 4 क्रमागत पदांपैकी तिसऱ्या व चौथ्या पदांची बेरीज 14 आहे, तर ती पदे काढा. म्हणून 4 क्रमागत पदे कोणती आहेत? ए वजा डी ए, ए अधिक डी आणि ए अधिक 2 डी माना. मग आता समजा अंकगणिती श्रेणीतील 4 क्रमागत पदे कोणती आहेत आपली? ए वजा डी ए, ए अधिक डी, ए अधिक 2 डी आहेत. म्हणून दिलेल्या पहिल्या अटीनुसार आपण काय करायचं, ह्या चारही पदांची बेरीज करून घ्यायची. बरोबर किती आहेत त्या, त्यांची बेरीज 12 येते म्हणून ते 12 आपण इथे लिहिले. मग आता यातला अधिक डी वजा डी गेला, उरले काय आपल्याला 4 डी, 1 2 3 4, हे 4 डी आणि हा 2 डी बरोबर 12. म्हणून आता ह्यांना काय करायचं आहे, अजून सोपं रूप देण्यासाठी 2ने भागून घ्यायचे. म्हणून 2ने भागल्यानंतर आपल्याला काय मिळतं, 2 ए अधिक डी बरोबर 6. हे झालं विधान क्रमांक 1. आणि दिलेल्या दुसऱ्या अटीनुसार काय आहे, ए अधिक डी अधिक ए अधिक 2 डी बरोबर 14 मिळतं आपल्याला. 14 ही त्यांच्या म्हणजे तिसऱ्या आणि चौथ्या पदांची, त्यांनी काय सांगितले, त्या 4 क्रमागत पदांपैकी तिसऱ्या आणि चौथ्या पदांची बेरीज 14 आहे. मग इथलं तिसरं पद आपण काय म्हणणार आहोत, ए अधिक डी म्हणणार आहोत आणि चौथं पद आहे ए अधिक 2 डी. ह्या दोन पदांची बेरीज किती आली आपल्याला 14. म्हणून इथे काय मग आपण बेरीज केली 1 ए 1 ए म्हणजे किती झाली 2 ए अधिक हे 2 डी आणि हा 1 डी मिळून झाले 3 डी बरोबर 14. हे झालं विधान क्रमांक 2. आता ह्या विधान क्रमांक 2मधून विधान क्रमांक 1 वजा करायचा. मग त्यासाठी आपल्याला काय करावे लागणार आहे, चिन्हांची बदल करून घ्यावे लागणार आहेत. म्हणजे हे अधिकचं वजा करावं लागणार आहे. म्हणून वजा 2 ए अधिक 2 एचं वजा 2 ए, अधिक डीचं वजा डी आणि अधिक 6चं वजा 6. मग आता हे 2 ए 2 ए काय झाले? अधिक वजा 2 ए 2 ए कॅन्सल झाले. म्हणून 3 डीमधून 1 डी गेल्यावर काय राहतं? 2 डी बरोबर 14 न 8 गेल्यावर किती राहतात? 14तून 6 गेल्यावर किती राहतात? 8 राहतात. म्हणून डी बरोबर 8/2, म्हणून डी बरोबर 4. मग डीची किंमत विधान 1मध्ये ठेवायची आता आपल्याला. मग तशी ती आपण ठेवून घेतल्यानंतर आपल्याला ए बरोबर किती मिळतं? 1 मिळतं. मग आता काय करायचं आहे? ए बरोबर 1 आणि डी बरोबर 4 असताना पहिलं पद आपल्याला काय मिळणार आहे? वजा 3 मिळणार आहे. दुसरे पद ए बरोबर 1, तिसरे पद ए अधिक डी बरोबर आपल्याला किती मिळते? 5 मिळते. आणि चौथ्या पद ए अधिक 2 डी बरोबर आपल्याला किती मिळते? 9 मिळते. म्हणजे ती 4 पदं आपल्याला काय मिळालीत? वजा 3, 1, 5 आणि 9 ही अशी मिळालेली आहे. आता प्रश्न क्रमांक 9 बघा. एका अंकगणिती श्रेणीचे 9वे पद 0 आहे तर 29वे पद हे 19व्या पदाच्या दुप्पट आहे हे दाखवा. आता 9वे पद 0 आहे हे आपण लिहून घेतलं, म्हणून T9 बरोबर किती? 0. मग आता TN बरोबर आपल्याला जे सूत्र माहिती आहे ते आपण लिहून घेतलेलं आहे, ए अधिक एन वजा 1 गुणिले डी, म्हणून TN बरोबर ए अधिक 9 वजा 1 गुणिले डी, म्हणून T9 किती आहे आपल्याला? 0 किंमत सांगितलेली आहे, मग ती पण लिहिली. आणि ए अधिक 8 डी, म्हणून ए अधिक 8 डी बरोबर 0. हे झालं विधान क्रमांक 1. आता 29वं पद काढू आपण, म्हणून T29 बरोबर ए अधिक 29 वजा 1 गुणिले डी, म्हणून T29 बरोबर ए अधिक 28 डी, म्हणून ए अधिक 8 डी अधिक 20 डी. काय आता यामध्ये काय केलं आपण? 28ची फोड करून घेतली, 8 डी आणि 20 डी अशी त्याची आपण काय केलेली आहे? फोड करून घेतलेली आहे. हे कशावरून केलं आपण? विधान 1 वरून केलेलं आहे. इथे ए अधिक 8 डी आहे म्हणून आपण तसं करून घेतलं. म्हणून मग ए अधिक 8 डीची किंमत इथं आपल्याला काय मिळाली? 0 मिळाली. ती आपण इथे लिहिली आणि 20 डी लिहिली. म्हणजे T29 बरोबर आपल्याला किती मिळाले? 20 डी मिळाले. हे झालं विधान क्रमांक 2. आता तसेच काय करायचं आहे आपल्याला? अंकगणिती श्रेणीचे 19वे पद जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. मग आता 19वं पद काय आहे? T19 बरोबर ए अधिक कंसात 19 वजा 1 गुणिले डी, T19 बरोबर ए अधिक 18 डी, म्हणून ए अधिक 8 डी अधिक 10 डी. आता इथे पण 18ची फोड आपण 8 आणि 10 अशी केली. T19 बरोबर 20, T19 बरोबर 0 अधिक 10 डी, कारण ए अधिक 8 डीची किंमत इथं किती मिळालेली आपल्याला? 0 मिळाली. त्याप्रमाणे आपण इथे ती लिहून घेतली. म्हणून T19 किती मिळालं आपल्याला? 10 मिळालं. आणि हे झालं विधान क्रमांक 3. आता विधान क्रमांक 2 आणि 3 वरून आपण काय म्हणू शकतो? T29 बरोबर 20 डी, म्हणून 2 गुणिले 10 डी. 20ची फोड आपण कशी केली? 2 गुणिले 10 डी अशी करून घेतली. म्हणून मग T29 बरोबर आपल्याला काय मिळत आहेत? 2 गुणिले T19. आता T19 का लिहिलं आपण?
तर टी 19 बरोबर 10 डी आहे, म्हणून 2 गुणिले 10ची किंमत आपण टी 19 एवढी लिहून घेतली. म्हणून मग 29वं पद हे 19व्या पदाच्या दुप्पट आहे, हे इथं त्याप्रमाणे आपलं सिद्ध झालं. अशाप्रमाणे आपला सराव संच 3.3 पूर्ण झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.